वैभववाडी पंचायत समितीत पत्रकारांसाठी स्वतंत्र कक्ष. पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते पत्रकार कक्षाचे उद्घाटन. नामदार नितेश राणेंच्या पुढाकारातून मिळाली पत्रकारांना हक्काची जागा. वैभववाडी पत्रकार समितीने मानले नितेश राणेंचे आभार. वैभववाडी पंचायत समिती येथे पत्रकार कक्षाचे उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडले. येथील पंचायत समितीची नूतन इमारत उभारण्यात आली आहे. या इमारतीचा लोकार्पण सोहळा 2 महिन्यापूर्वी कोकणचे भाग्यविधाते माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या हस्ते पार पडला. या नूतन इमारतीमध्ये पत्रकार कक्ष स्थापन करण्यात आला आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारातून पंचायत समितीत पत्रकारांसाठी हक्काची जागा उपलब्ध झाली आहे. जिल्ह्यामध्ये एकमेव वैभववाडी पंचायत समितीत हा कक्ष सुरू करण्यात आला आहे. या पत्रकार कक्षाचे उद्घाटन आज पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती शीतल पोंड, गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले, वैभववाडी तालुका पत्रकार समितीचे पदाधिकारी एकनाथ पवार, उज्ज्वल नारकर, महेश राव राणे, नरेंद्र कोलते, श्रीधर साळुंखे, स्वप्नील कदम, प्राध्यापक SN Patil तसेच भाजपा पदाधिकारी सुधीर नकाशे, प्रमोद राव राणे, संचालक दिलीप राव राणे, भालचंद्र साठे, जयेंद्र राव राणे, अरविंद राव राणे, दिगंबर पाटील, नगराध्यक्ष श्रद्धा राव राणे, संजय सावंत, पंचायत समितीचे अधिकारी विशाल चौगुले, मनोज सावंत, संतोष टक्के व पदाधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकारांसाठी पत्रकार कक्ष उपलब्ध करून दिल्याबद्दल वैभववाडी तालुका पत्रकार समितीच्या वतीने पालकमंत्री नितेश राणे यांचे आभार मानण्यात आले. No.1 Nirdhar News, Vaibhavwadi.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा प्रिझियम furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.